C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे काल अपघाती निधन झाले. या निधनाची बातमी समजता शोकाकुल वातावरण झाले होते. काल दुपारी सर्व पक्षाच्या वतीने Chikhli बंदीची हाक देण्यात आली होती. या हाकेला प्रतिसाद देत आज व्यापारी बांधवांनी Chikhli बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. शहरात शांतता व शिस्तबद्ध वातावरण दिसून आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे काल विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाले. यामुळे महायुतीच्या वतीने काल Chikhli बंद करण्यासाठी आमदार shwetatai mahale आणि राष्ट्रवादीचे नेते शंतनू बोंद्रे यांनी सर्वपक्षीय बंदीची हाक दिली होती. सकाळपासून चिखलीत सर्वपक्षीय कडकडीत बंद पाळण्यात आला. व्यापाऱ्यांनी Chikhli बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. जीवनावश्यक वस्तूंची दुकाने मात्र उघडी ठेवण्यात आली आहेत.
काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचं वैभव, एक बहुजनांचा नेता अजितदादा यांच्या दुःखद अशा निधनाची बातमी येऊन कोसळली आणि संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी सुन्न झाला. Chikhli असेल, buldana जिल्हा असेल, buldana जिल्ह्यातल्या सर्वच नागरिकांना, कार्यकर्त्यांना हा अतिशय मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. आम्ही Chikhli शहरामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, shivsena असेल, भाजप असेल, सर्वच पक्ष, काँग्रेस असेल, सर्वच पक्षांनी या ठिकाणी आज बंदचं आवाहन करून या ठिकाणी अजितदादांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करायचे या ठिकाणी आम्ही प्रयोजन केलेलं होतं आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या बंदला या ठिकाणी शहरामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. आता सर्वच जण या ठिकाणी दुःखात आहेत. रविवारी आंबेडकर वाटिकेमध्ये शोकसभेचं, सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत आणि सर्व पक्षांच्या वतीने, सर्व जिल्ह्याच्या वतीने, सर्व चिखलीकरांच्या वतीने अजितदादांना विनम्र अशी श्रद्धांजली आम्ही सर्वजण अर्पण करतो आणि थांबतो.
अं, भाऊ, काय स- एखादी सुखद आठवण काय सांगता येईल साहेबांबद्दल?
चिखलीचा आणि पवार परिवाराचा जर विचार केला तर गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्षांचा ऋणानुबंध या ठिकाणी चिखलीचा आणि पवार परिवाराचा या ठिकाणी आहे. आदरणीय पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, मागच्या चार पाच वेळा अजितदादा Chikhli येथे येऊन गेलेले आहेत. Chikhli येथे जेव्हा युवक मेळावा आम्ही दोन हजार सहा मध्ये घेतला होता त्या ठिकाणी अजितदादा या ठिकाणी आले होते. नंतर शिवयात्रा त्यांनी जी काढली होती तर या शिवयात्रेच्या दरम्यान अजितदादा Chikhli येथे येऊन गेले होते. आता अतिशय एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे की गावंडे सरांचे, राष्ट्रवादीचे जे आमचे उमेदवार होते त्यांच्या प्रचारार्थ अजितदादा या ठिकाणी येऊन गेले. जिल्ह्याच्या विकासामध्ये अतिशय मोठं योगदान अजितदादांचं या ठिकाणी राहिलेलं आहे आणि जिल्हा नेहमीच अजितदादांच्या या स्मृतींना जपन आणि त्यांना विनम्र या वादन या ठिकाणी सर्वजण करत आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.